हातभट्टी दारू तयार करणाऱ्या अड्ड्यावर छापेमारी, चार गुन्हे दाखल, शहाण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. लातूर शहरातील अवैध धंद्यावर प्रभावी नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या आदेशानुसार विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. याच मोहिमेअंतर्गत पोलीस ठाणे रेणापूर हद्दीतील विविध ठिकाणी लपून छपून हातभट्टी दारू तयार करणाऱ्या व्यक्तींवर धडक कारवाई करण्यात आली आहे. कारवाई दरम्यान हातभट्टी दारू तयार करणाऱ्या चार व्यक्तींविरुद्ध चार स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले असून तयार दारू, हातभट्टी, साहित्य व रसायन असा मिळून शहाण्णव हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच घटनास्थळी आढळलेली हात हातभट्टी, भट्टी, दारू आणि रसायनांचा जागेवरच नाश करण्यात आला आहे. लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक अमोल तांबे व अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली लातूर पोलिसांकडून सातत्यपूर्ण आणि प्रभावी कारवाई सुरू आहे. अवैध हातभट्टी विरोधातील ही मोहीम यापुढेही अधिक तीव्र गतीने चालू राहणार असल्याचं यावेळी पोलीस अधीक्षकाकडून सांगण्यात आलंय. नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.